आपल्या शाळेत प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्याचा UDISE पोर्टलवर इम्पोर्ट करताना असा रेड मार्क येत असेल, म्हणजे तो इम्पोर्ट होत नसेल, तर याचा अर्थ काय हे आधी आपण समजून घेतले पाहिजे. त्या शाळेने हा विद्यार्थी TC जाण्यापूर्वी जर त्यांच्या स्वतःच्या शाळेत प्रमोशन प्रोग्रेस केलेला असेल तर नवीन शाळेला असा रेड मार्क येत असतो. तर यासाठी काय प्रोसेस आहे ते आता आपण बघणार आहोत. तर यासाठी सर्वप्रथम आपल्याला UDISE पोर्टलवर आपला युजर ID, password टाकून, कॅप्चा टाकून लॉग इन करायचं आहे. यानंतर सन 2024-25 सिलेक्ट करून आपल्याला पुढील ऑप्शन दिसतात, क्लोज करायचं. त्यानंतर इथं डाव्या साईडला बघा वेगवेगळे ऑप्शन आहे, त्यापैकी इम्पोर्ट मॉड्यूलला क्लिक केल्यानंतर इम्पोर्ट विदिन स्टेट या नावाचं ऑप्शन आपल्याला दिसते. या ठिकाणी गो या बटनावर क्लिक केले की पुढे या प्रकारची विंडो ओपन होते. या ठिकाणी आपल्याला स्टुडंट PEN म्हणजे परमनंट एनरोलमेंट नंबर आपल्याला जर माहीत असेल तर आपण डायरेक्टली PEN टाकून डेट ऑफ बर्थ टाकून गो या बटनावर क्लिक करायचे. जर आपल्याला माहीत नसेल तर गेट PEN and DOB म्हणजे डेट ऑफ बर्थ, यासाठी आपल्याला आधार नंबर टाकावा लागतो विद्यार्थ्याचा आणि विद्यार्थ्याचं जन्मवर्ष टाकावे लागते. आणि त्यानंतर आपल्याला सर्च या बटनावर क्लिक केले की आपल्याला स्टुडंट PEN हा खाली याप्रमाणे मिळतो आणि हा PEN आपण या ठिकाणाहून कॉपी करून घ्यायचा. कॉपी केल्यानंतर हा PEN number आपल्याला या ठिकाणी आपल्याला PEN number आणि डेट ऑफ बर्थ टाकावी लागते. त्यानंतर गो या बटनावर क्लिक केल्यानंतर आपण या समोरच्या विंडोवर येत असतो. या ठिकाणी बघा आपल्याला progression done by school studied in previous years student attach with same school in current year, म्हणजेच काय की त्या शाळेमध्ये तो विद्यार्थी अजूनही दाखवत आहे, म्हणजे त्या शाळेने त्याला ड्रॉपबॉक्समध्ये टाकलेलं नाही. तर मग बघा खाली पण दिसतंय import is not allow, please contact to block district MIS for further queries. आता यासाठी आपल्याला त्या समोरच्या शाळेने म्हणजे ज्या शाळेमध्ये हा विद्यार्थी सध्या दाखवत आहे त्या शाळेने काय प्रोग्रेस करायची आहे, काय प्रोसेस करायची आहे ते आता आपण बघूयात. उदाहरणासाठी असं समजा की त्या नवीन शाळेने आता या ठिकाणी लॉग इन केलेले आहे, तर यासाठी त्यांना आपल्याला जायचं आहे स्कूल डॅशबोर्डवर. स्कूल डॅशबोर्डवर गेल्यावर ज्या वर्गात तो विद्यार्थी शिकत आहे त्या वर्गासमोर बघा व्ह्यू आणि मॅनेज हे दिसत आहे. त्या व्ह्यू आणि मॅनेजला ओके केल्यानंतर आपल्याला जो विद्यार्थी आपल्याला ड्रॉपबॉक्समध्ये टाकायचा आहे तो समजा उदाहरणार्थ हा विद्यार्थी आहे, या विद्यार्थ्याचा PEN number या ठिकाणी दिसत आहे बघा. तर या PEN नंबरला इथूनच कॉपी करा किंवा लिहून घ्या आणि हा PEN number आपल्याला या डाव्या बाजूला जे ऑप्शन दिसत आहेत या ठिकाणी आहे बघा, transfer certificate module oblique mark dropout, या ऑप्शनला आपण जेव्हा क्लिक करतो तर या अशा प्रकारची विंडो आपल्याला साईडला दिसते. या ठिकाणी त्या विद्यार्थ्याचा स्टुडंट PEN टाकायचा जो की आपण आधी कॉपी केलेला होता, तो या ठिकाणी त्याला पेस्ट करायचा आणि गो या बटनावर क्लिक करायचं आहे. गो या ठिकाणी केल्यानंतर त्या विद्यार्थ्याची डिटेल्स या ठिकाणी आपल्याला दिसते. बघा, हा विद्यार्थी आहे आणि या विद्यार्थ्याला आता आपल्याला ड्रॉपबॉक्समध्ये टाकायचा आहे. या ठिकाणी left school already with TC या बटनाला क्लिक केल्यानंतर कन्फर्म करायचं आहे. कन्फर्म केल्यानंतर आपल्याला एक नवीन विंडो ओपन होत असते. या ठिकाणी आपल्याला त्याचे रिझन विचारलेले आहे, परंतु रिझन आपण ऑलरेडी टाकलेला आहे, लेफ्ट स्कूल विथ TC. यानंतर जन्मतारीख टाकायची, कॅप्चा टाकायचा आणि रिमार्कमध्ये तेच कॉपी करून टाकायचं, लेफ्ट स्कूल विथ TC, आणि कन्फर्म करायचं. झालं काम आपलं. अशा प्रकारे तो विद्यार्थी ड्रॉपबॉक्समध्ये जात असतो आणि आपल्या शाळेमध्ये तो विद्यार्थी ड्रॉपबॉक्समध्ये गेल्यानंतर प्रवेशित झालेल्या शाळेने तो त्यांच्या लॉग इनमधून इम्पोर्ट करायचा, म्हणजे तो त्यांच्या UDISE पोर्टलवर दिसायला लागतो. अगदी सोपे आहे.